आजच्या या उद्घाटनपर कार्यक्रमाला आलेले मराठवाड्यातील आणि पश्चिम Maharashtra तील Solapur चे सर्व मान्यवर, म्हणजे एकीकडे रसिक हो, ताई म्हणाल्या रसिक हो आणि ग्राहक हो, हे दोन्ही कॉम्बिनेशन या ठिकाणी आहे. त्यामुळे आलेली सर्व मंडळी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, विलंब झालेला आहे कार्यक्रमाची याला मला जाणीव आहे आणि मी थोडक्यात या ठिकाणी माझे विचार या ठिकाणी मांडणार आहे. बालाजीराव जाधव यांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो, मुलांना नातवांना शुभेच्छा देतो की त्यांच्या अथक प्रयत्नातून नांदेडपासून झालेली सुरुवात आता मराठवाड्यापासून पश्चिम Maharashtra मध्ये एंट्री झालेली आहे. अशा प्रकारचं उत्कृष्ट काम बालाजीराव यांच्या माध्यमातून कुटुंबाच्या प्रचंड मेहनतीतून आजचं हे शोरूम या ठिकाणी Solapur मध्ये एक रीतसर उद्घाटन, नवीन कोरं शोरूम या ठिकाणी सुरू होत आहे. हे करायला फार अवघड आहे. म्हणजे नांदेडपासून झालेली सुरुवात एक लहान सुरुवात, अर्थात माझ्याशी संबंध गेल्या 30-40 वर्षाचे त्यांचे कौटुंबिक संबंध आहेत आणि मला सुद्धा अनेक क्षेत्रामध्ये त्यांचा अनुभव असा आलेला की त्यांच्याकडे एखादं काम सोपवलं ते चिकाटीने काम पूर्ण करणार म्हणजे पूर्ण आणि यशस्वी करून दाखवणार, हा बालाजीरावांचा एक प्रकारचा स्वभाव आहे, किंबहुना त्यांचा गुण आहे की त्यांच्याकडे सोपवलेलं काम यशस्वी ते नेहमी झालेले आहे. अशा प्रकारचं त्यांचं भरगच्च मोठं काम आहे, चिकाटी आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की नांदेडहून लातूर, लातूरहून धाराशिव, धाराशिवहून Solapur, अकलूज या सर्व ठिकाणी त्यांनी आपला विस्तार केलेला आहे आणि प्रत्येक घरातल्या प्रत्येक सदस्याला एक एक जबाबदारी सोपवून दिलेली आहे. आणि राजूरकर म्हणले त्याप्रमाणे 9 नातवंड आणि 4 मुलं हा हिशोब जर काढला तर 13 ब्रांचेस नक्की होऊ शकतात, यात काही शंका नाहीये. त्यामुळे बालाजीरावांना शुभेच्छा देतो. मुलांना कामाला लावलं, मुलांनाच कामाला लावलं नाही तर मोठ्या सर्व 9 शोरूमचा, आपला 4 शोरूमचा हिशोब जर काढला तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर रोजगार आपण लोकांना उपलब्ध करून दिला, ही महत्वाची आज आपली ओळख आहे. स्वराज्य ज्याला आपण म्हणू की ज्याला आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये उत्पादन आपण जास्त वाढवलं पाहिजे, इम्पोर्ट कमी होऊन देशातलं उत्पादनच आपल्याला विकता आलं पाहिजे, हे काम जर कोणी केलं असेल तर टाटाच्या रतन टाटा साहेबांनी केलंय, हे कोणाला नाकारता येणार नाही. आणि त्यामुळे मी आल्यानंतर मकरंदजी आणि बघत होतो की तिथे शोरूममध्ये रतन टाटांचा फोटो लावलेला आहे. बहुतेक कुठे मी जास्त पाहिला नाही, पण कदाचित बालाजीराव जाधव यांच्याकडे आजच्या शोरूममध्ये पाहिल्यानंतर मध्ये रतन टाटा साहेबांचा फोटो आहे. मला टाटा साहेबांच्या बरोबर अनेक वेळा भेटण्याचा योग आला, शासनाच्या कार्यक्रमात होते. 26/11 नंतर मुंबईमध्ये झालेला बॉम्बस्फोट आणि त्यानंतर मी राज्याची सूत्र हाती घेतल्यानंतर ताज हॉटेलच्या पुनश्च ओपनिंगच्या वेळेस रतन टाटाजी आणि मी एकत्र त्या कार्यक्रमात होतो. आणि एक धाडसी वृत्तीचा माणूस, म्हणजे ताज हॉटेलमध्ये अतिरेक्याने घातलेला धुडगूस, त्या ठिकाणी झालेला हल्ला आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी टाटा ताज हॉटेल मुंबईमध्ये पुन्हा सुरू केलं. जवळपास 2 महिने ते 1.5 महिन्याचा कालावधी झाला असेल, पण पुन्हा त्यांनी तो सुरू केलं. मोठ्या हिमतीने आणि धैर्याने त्यांनी ते काम हाती घेऊन पुन्हा ताजमहाल हॉटेल सुरू केलं होतं. हे आम्ही जवळून अनुभवलेलं, पाहिलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, धाडस, कर्मचाऱ्यांना निर्माण केलेला आत्मविश्वास आणि देशामध्ये नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं नाव उंचीवर नेण्याचं काम कोणी केलं असेल तर रतन टाटा यांनी केलेलं आहे, टाटा परिवाराने केलेलं आहे. त्यांच्या अगोदरचे टाटा कुटुंबातील जी लोक होती त्या सर्वांनी मिळून फार मोठं योगदान या देशासाठी दिलं आहे आणि म्हणून त्यांचं निश्चितच त्यांना अभिवादन केलं पाहिजे. त्यांचा योगदान देशामध्ये मोठं राहिलेलं आहे. इंडस्ट्रीयल लीडर म्हणून एक लिडरशिप ज्यांची जी होती या देशामध्ये, ती इंडस्ट्रीमध्ये ही कोणालाही नाकारता येणार. त्यांना आज हे हयात जरी नसले त्यांची आठवण आम्हा सर्वांना आहे आणि आम्ही अतिशय कृतज्ञ आहोत त्यांच्या सर्व या एकंदरीत कॉन्ट्रीब्युशनबद्दल. त्यामुळे हे सगळं काम अतिशय सुंदरपणे झालेलं आहे. आज GST कमी झाला आहे. मी ऑटोमोबाईलमध्ये तर मुद्दाम उल्लेख केला पाहिजे. देशाच्या पंतप्रधानांनी दिवाळीच्या अगोदर, दिवाळी धमाका ज्याला आपण म्हणू की देशातल्या वाहनाची GST 28% 18% 10% GST कमी केला आणि त्याचा प्रचंड फायदा सर्व ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला आज झालेला आहे, सर्वत्रच झाला आहे म्हणा. कारण आता अगोदर 4 स्लॅब होते GSTचे, आज GST फक्त 2 स्लॅब शिल्लक आहेत आणि ते म्हणजे 5% आणि 18%. या दोन्ही रिडक्शनमुळे आज एक तर GST भरण्यामध्ये किंवा या सगळ्या प्रोसेसमध्ये फार सुसूत्रता आणलेली आहे आणि त्याचबरोबर मोटारीच्या किमती मला वाटतं लाख 1.5 लाखांनी तर नक्कीच कमी झालेल्या आहेत. त्यामुळे ऑटोमोबाईलचा सेल तर वाढलाच आहे, गव्हर्नमेंटला फायदा आज डायरेक्टली जरी नसला तर सेल वाढल्यामुळे, उत्पादन वाढल्यामुळे त्याचा फायदा इनडायरेक्टली शासनाला होणारच आहे आणि त्याचबरोबर ग्राहकांना फार मोठा फायदा होणार आहे की ऑटोमोबाईलच्या किमती हा अतिशय कमी होणार आहेत आणि त्याचा फायदा विशेषतः दिवाळी दसऱ्याच्या तोंडावर होत आहे. आणि म्हणून पंतप्रधान मोदींचे सुद्धा जोरदार टाळ्यांनी आभार मानले पाहिजे की ज्यांच्या अथक निर्णयामुळे क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे की देशाच्या सामान्य माणसाला आज मेडिसिन्स तर बऱ्याच मेडिसिन्सवर 0% GST झाला आहे, जीवनावश्यक वस्तूंचा GST 5% गेलेला आहे आणि म्हणून एवढा कमी रिडक्शन झाल्यानंतर मला वाटतं त्याचा फायदा हा निश्चितच लोकांना होईल, सामान्य माणसाला होईल आणि त्यातून शासनाचा निर्णय हा अतिशय योग्य वेळेस झाला, योग्य प्रमाणावर झालेला आहे असं मी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मगाशी इलेक्ट्रिकल व्हेकलच्या बाबतीत चर्चा झाली. आपल्याला गडकरी साहेबांना या ठिकाणी धन्यवाद दिले पाहिजेत, मोदी साहेबांना दिलेच पाहिजेत.
पण त्यांनी जो पुढाकार घेतला आणि देशामध्ये EV vehicles, electrical vehicles जे आता सुरू झाले आहेत, मला खात्री प्रदूषण तर कमी होणारच आहे, तर पेट्रोलवर आपण जे अवलंबून परदेशातून आयात करण्याची वेळ आली होती, ती पेट्रोल सुद्धा, डिझेल सुद्धा त्याचं प्रमाण आता कमी होईल आणि इलेक्ट्रिकल व्हेकल्सचा वापर आज सर्वत्र देशामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. त्यामुळे एक आनंदाची बाब आहे की आज टाटाने पुढाकार घेतला आणि इलेक्ट्रिक व्हेकल्स बाकी सर्वांनीच घेतलेला आहे. इलेक्ट्रिकल व्हेकल्स आज Solapur मध्येही या निमित्ताने त्यांच्या या ब्रँड्सही, इतर ब्रँड सुद्धा असतील, सर्वांनीच हाती घेतलेला आहे. ही एक अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. त्यामुळे यापेक्षा अधिक काही बोलण्याचा प्रसंग नाहीये, पण एक भव्य शोरूम, एक सुंदर शोरूम आणि या सुंदर शोरूममध्ये तेवढीच तत्पर सेवा आणि तेवढंच ग्राहकांविषयी. आपण सुरुवातीला चव्हाण म्हणाले किंवा बालाजीराव म्हणाले की कंपनीचा मोटोच तो आहे की आपण अवलंबून आपल्या ग्राहकावर आहोत. गायकवाड ताई म्हणाल्या की आम्ही ऑडियन्सवर अवलंबून आहोत, ऑडियन्स आहे म्हणून आम्ही आहोत. आणि आम्ही राजकारणी मंडळी यांचं बोलायचं, मतदार तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत या ठिकाणी. जोरात टाळ्या, त्यांना आनंद वाटतो, तुमच्यामुळे आम्ही आहोत हे नाकारता येणारच नाही. त्यामुळे लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थाने तुमची ही तत्परतेने तेवढीच सेवा आम्हालाही करता आली पाहिजे, ही यातून हा बोध घेण्यासारखा आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये आनंद झाला. गायकवाड ताईंचं जोरदारपणे भाषण ऐकलं, मला वाटलं नाही एवढं चांगलं बोलतील, पण ते एकदम धडाकेबाज भाषण झालं. आमच्यापेक्षा पुढं दोन पाऊल पुढे टाकून त्यांनी उत्तम पद्धतीने लोकांची मनं जिंकलेली आहेत. आणि आमच्या मकरंद भाऊंचं बोलण्याचं काय गरजच नाही, त्यांनी सामाजिक क्षेत्रात सुद्धा फार मोठं काम केलेलं आहे. आणि लोकांना मराठवाड्याचा आमचा हा कलाकार आज देशामध्ये गाजतोय याचा आम्हाला अभिमान आहे अनासपुरेंच्या बाबतीमध्ये. त्यामुळे त्यांचं क्षेत्र आणि आमचं क्षेत्र चांगलं सारखंच आहे जवळपास. ऑडियन्सनी उचलून धरलं तर फिल्म चालते, ऑडियन्सनी नाही धरलं तर घरी जावं लागत नाही तुम्हाला, तुमचं काम चालू राहतं. आमचं काही खरं नाही, निवडून आलो तर आलो, नाही आलो तर घरी, असा कार्यक्रम आहे, चालतो थोडा, मग सारखाच व्यवसाय जवळपास सारखाच आहे आपला. त्यामुळे ऑडियन्सची मनं जिंकणं, लोकांची मनं जिंकणं आपण आपल्या कलाकाराच्या माध्यमातून. पण तुमची सेवा कशी आहे, स्क्रिप्ट झालं, शूट झालं, घरी गेले, निवांत झालं. आमचं तसं नाही, रात्री 12ला फोन येतो, साहेब असं झालंय जरा लक्ष द्या म्हणून. आमची सेवा ही 24 तास चालू असते. तुमची सेवा दिवसातल्या 7-8 तास शूट संपला की घरी जाऊन पॅकअप केला तर विषय संपून जातो. त्यामुळे व्यवसाय जवळपास सारखा आहे, तत्परतेने सेवा द्यावी लागते, लोकांची अपेक्षा पूर्ण करता आलं पाहिजे आणि सातत्याने लोकांच्या मध्ये राहून लोकांची मनं आपल्याला जिंकता आली पाहिजेत, ही त्याच्या मागची प्रामाणिक भावना आहे. त्यामुळे बालाजीराव, चांगलं काम करा, उत्कृष्ट काम करा, तुमचं भविष्य उज्ज्वल आहे हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. तुमचं भविष्य चांगलंच राहणार आहे आणि तुमची मेहनत आहे, तुमची चिकाटी आहे, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही हात घातला ते यश तुम्हाला मिळालेलं आहे. ईश्वराची तुमच्यावर खूप मोठी कृपा आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. तुमच्या मेहनतीला साथ मिळते आहे, यश मिळत आहे, हे तुमच्या प्रयत्नांचं फळ आहे असं मी म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. खरोखरच बालाजीराव, तुम्हाला शुभेच्छा देण्याकरता इथली मंडळी आलीच आहे, पण नांदेडहून अनेक सहकारी माझे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानले पाहिजेत की खूप लोक तुमच्या प्रेमापोटी तुम्हाला भेटण्याकरता या ठिकाणी आहेत. तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.